नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. सादर आहे वडनेर भोलजी स्पेशल. वडनेर भोलजी येथे पिण्याचे जनतेला अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत आहे. या अशुद्ध पाण्याच्या पुरवठ्यामुळे काही दिवसानंतर अगोदर आपल्याला दिसलंच असेल की आपल्या वडनेर भोलजीमध्ये कित्येक रुग्ण डेंग्यूचे सापडलेले आहे आणि कोट्यावधी रुपयाची महाजल योजना आपल्या गावाला लाभलेली असून सुद्धा नागरिकांच्या जो आरोग्याचा खेळ ग्रामपंचायत प्रशासनामार्फत होत आहे, याला तात्काळ आळा बसणे गरजेचे आहे. परंतु झोपलेली जनता आहे माझी, माझे भाऊ पण झोपलेले आहेत, त्यांना जागवणार तरी कोण? इथली परिस्थिती मोठी कठीण झालेली आहे. नागरिक हो, बंधूंनो, आया बहिणींनो, जागे व्हा. हे पाण्याचे भरलेले माड ग्रामपंचायतवर नेऊन फोडा, त्यांना दाखवा आणि तुमच्या मुलाबाळांचे व तुमच्या आरोग्याचा खेळ थांबवा. कारण या अशुद्ध पाण्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावे लागणार, वेळ प्रसंगी जीव गमावा लागणार, यात काही शंका नाही. इथं कोणाला कोणाची पडलेली नाही आहे. काही लोक तर नळाला एकतर पाणी कमी येते, अल्प प्रमाणात पाणी कमी येते आणि अशुद्ध येते. शुद्ध पाण्याचा पुरवठा कित्येक वर्षापासून वडनेर भोलजीमध्ये होत नाही आहे आणि जनतेने प्रश्न विचारल्यास सामान्य नागरिकाला उडवाउडवीची उत्तरे दिले जातात, त्यांना धमकी या शब्दात बोलल्या जाते. असे कित्येक व्हॉइस रेकॉर्डसुद्धा व्हायरल झालेले आहेत मागे, जे आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. मी वडनेर भोलजी जनतेला पुनश्च विनंती करतो की पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी समोर या. कोट्यावधी रुपयाची जी योजना लाभलेल्या गावाला, पंचायतला प्रश्न विचारा आणि तुमच्या मुलाबाळांचे आरोग्य जे धोक्यात आलेले आहे हे तात्काळ थांबवल्याशिवाय हा धोका टाळला जाणार नाही. वडनेर भोलजी जनतेला कडाडून विनंती आहे माझी. आणि नळाचं आपलं स्वतःचं पाणी झाल्यानंतर दुसऱ्याला, पुढच्याला सुद्धा पाणी मिळू द्या. एक व्हिडिओ आपण याच्यात बघतच आहात की नळ गेल्यानंतर ते स्वतःच्या भिंतीला धुवायचे, गेटला धुवायचे काम करतात आणि रस्त्यावर पाणी सांडपाण्यासारखं पाणी वाहते. असं तरी करू नका. आज एक व्हिडिओ असाच बनवताना गेटला धुता धुता नागरिकांनी तात्काळ गेट बंद केला कॅमेरा पाहून आणि नळी आत घेतली. त्याचं एक चित्रीकरण समोरच तुम्हाला दिसत आहे. तर पंचायत प्रशासनाने तात्काळ शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा.
आणि हे हिरवगार पाणी नागरिकांना पाजून त्यांच्या आरोग्याचा खेळ बंद करावा आणि असा धोकादायक खेळ कोणत्याच ठिकाणी व्हायला नको. आणि विशेषतः वडनेर भोलजीच्या एवढ्या मोठ्या 25 ते 30 हजार लोकसंख्येच्या गावामध्ये जर पिण्याचे अशुद्ध पाणी येत असेल आणि तेही कोट्यवधी रुपयाची योजना लाभल्यानंतरसुद्धा, महाजलची योजना लाभल्यानंतरसुद्धा तुम्हाला जर असे पाणी प्यावे लागते आणि तुम्ही ते निमूटपणे पेत आहात, दवाखान्यात पैसे भरत आहात, मुलाबाळांचे हाल अपेष्टा करत आहात, तर आपल्यापेक्षा मूर्ख कोणी नाही असं मी समजतो. तात्काळ काही ना काही जनतेने पाऊल उचलायला पाहिजे आणि जो पाऊल उचलतो त्याच्या पाठीशी तरी उभे राहा. माझ्या माई बहिणींनो, तुम्हाला कडाडून विनंती आहे या Lekhani Shashtra न्यूज माध्यमामार्फत. जय हिंद, जय भारत.